आज आपण करणार आहोत मंचूरियन. बघा एवढे क्रिस्पी होतात ना, बाहेर जसे भेटतात त्याही पेक्षा खूप छान होतात. बघा तुम्हाला आवाज दाखवते मी, एकदम क्रिस्पी होतात, एकदम टेस्टी होतात. आणि बाहेर आपण न पाहता कसं तेल वापरतात ते काही सांगू शकत नाहीत. घरचंच तेल आणि आपण जे काही वापरतो ते आपल्या डोळ्यापुढं असतं. तर बघा सर्वांनाच आवडणारे मंचूरियन चला करूयात घरीच. बघा तुम्हाला आतूनही दाखवते मी, क्रिस्पी तर आहेच आणि आतूनही पूर्ण पूर्ण हे बघा पूर्ण शिजलेलं आहे आतूनही. तर चला सुरू करूयात रेसिपी. सुरुवातीला पत्तागोबी व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. बघा व्यवस्थित धुवून घेतलेली आहे मी. त्यानंतर आपल्याला मधातून कट करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीनं धुवून घेतल्याच्या नंतर आपण कट करून घेतलेले आहोत. आणि त्यानंतर एक खिसणी घ्यायचे. मोठी साईड एक असते, छोटी साईड एक असते आणि एक मीडियम असते. तर मीडियम जी आहे ना साईड, त्या साईडने आपल्याला खिसून घ्यायचं आहे बघा या पद्धतीनं. तर बघा या जर मीडियम साईडनी जर केलात ना तर अशा पद्धतीनं होईल. तर हे अगदी परफेक्ट आहे आपल्याला. तर चला सगळं खिसून घेते मी. पूर्ण खिसून झालेलं आहे बघा. तर अशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण खिसून घ्यायचं आहे. आणि खिसताना छोटे छोटे पानं एक्स्ट्रा राहतात ना, जे उरतात आपण खिसल्याच्या नंतर, तर ते साईडला ठेवा, पुढं आपल्याला उपयोगासाठी येतील. त्यानंतर खिसलेल्या गोबीमध्ये मी लाल मिरची एकदम बारीक बारीक कट करून टाकलेली आहे. त्यानंतर अद्रक थोडं जास्त घ्यायचं आणि लसण दहा ते पंधरा पाकळ्या घेतलेल्या आहेत बघा. खलबत्त्यामध्ये कूट करून घेतलेला आहे मी ओबडधोबड, जास्तही बारीक नाही आणि जास्तही मोठं करायचं नाही आहे, मीडियम करून घ्यायचे. ते पण इथं टाकून घेऊयात आपण. त्यानंतर काळा मसाला टाकलेला आहे मी. त्यानंतर काळी मिर्च पावडर टाकलेली आहे. खडा मसाला किंचितसा टाकलेला आहे. त्यानंतर तुम्हाला पाहिजे तेवढं मीठ टाकून घ्या, कारण गोबी ही मोठी साईज छोटी साईज असू शकते. तर मी टू टेबलस्पून मीठ टाकून घेत आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही मीठ टाकून घेऊ शकता. आणि फायनली कलर येण्यासाठी थोडासा कलर मी खायचा कलर टाकत आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सगळे मसाले पूर्ण लागले पाहिजेत. बघा हे खिसला सगळे मसाले लागले पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचे. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे मैदा. तर मैद्याचं प्रमाण किती टाकायचं बघा. तर तुम्हाला समजण्यासाठी मी स्पून वापरलेला आहे. तर सुरुवातीला बघा मी वन टेबल स्पून, two tablespoon, three tablespoon एवढं टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. One tablespoon, two tablespoon, three tablespoon. तर एवढं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. मैद्याचं तेवढं घेतलं तर कॉर्नफ्लॉवरचं एवढं प्रमाण घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स झाल्याच्या नंतरही थोडंसं जर पाणी पाणी दिसत असेल तर पुढं सांगते मी काय करायचं. तर आधी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठही तुम्ही टाकू शकतात. मिक्स झाल्याच्या नंतर जर तुम्हाला आणखी परत त्यामध्ये थोडंफार पाणी वाटत असेल तर मैदा मिक्स करून घेऊ शकतात. बघा मी यामध्ये दोन टेबलस्पून परत मैदा टाकत आहे आणि परत मिक्स करून घेत आहे. मिक्स झाल्याच्या नंतर परत एकदा पाहून घेऊयात. बघा बघा तरीही पाणी दिसतच आहे. परत आपल्याला इथं तेच प्रोसिजर परत करायचे आहे. बघा मैदा टाकून घेत आहे मी. मिक्स करून घेऊयात. तर मैदा कुठंपर्यंत टाकायचं तर हे बघा आपण मिक्स करताना हे बघा असं पांढरं पांढरं जर दिसत असेल म्हणजे जे पीठ असतं ना जे आपण आपण त्याच्यानंतर मैदा टाकतो तर ते जर ऑब्झर्व करत असेल, वसून घेत असेल तर तुम्ही परत टाका, पण ते वसून घेणं थांबवलं असेल तर तुम्ही थांबवू शकता. तर त्यानंतर जे आपली गोबी होती ना, गोबी खिसून झाल्याच्या नंतर जे छोटे छोटे राहिलेले असतात तर ते मी कट करून घेत आहे. हे बघा एक कांदा, दोन कांदा आणि एक शिमला मिरची पण सोबतच कट करून घेतलेली आहे मी. तर चला पुढची प्रोसिजरसाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यानंतर बघा हे जे आपलं पीठ असं झालेलं आहे बघा, बघू शकताय तुम्ही. तर हे आपल्याला गोल गोल करून आधीच ठेवायचे नाही आहेत, डायरेक्टच असं करायचे आणि आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे. कारण तुम्ही असं जर करून ठेवलात तर परत त्याला पाणी सुटणार, मग परत ते खाली चिटकून बसणार. तर त्यासाठी सरळ हाताने गोल करायचं हळूहळू आणि याच्यामध्ये टाकून द्यायचं. बघा स्किप करत नाही आहे मी तुम्हाला समजण्यासाठी. हे बघा हे बघा मस्त झालेला आहे. असा क्रंची पण होतो आणि एकदम क्रिस्पी पण होतो. बघा क्रिस्पी क्रंची होतो. तर अशा अशा प्रकारे कलर आला पाहिजे. बघा जास्त टाकलेले आहेत मी.
तर बघा असा कलर आला पाहिजे. तर सुरुवातीपासून सांगते मी तुम्हाला. तर बघा शेवटी जेव्हा शेवटी खाली चिटकलेलं असतं तर त्यावेळेस पण सुरुवातीपासून सांगत आहे तुम्हाला मी. हे बघा तुम्ही असं टाकता बरोबर, टाकल्या टाकताना तुम्हाला पूर्ण गॅस फुल करायचा आहे, कमी करायचं नाही, फुल गॅस करायचा आहे. हे बघा आता सध्या गॅस फुलच आहे, स्किप करत नाही आहे मी तुम्हाला समजण्यासाठी. तर नक्कीच तुम्हाला रेसिपी आवडेल. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि माझे नवीन नवीन विविध व्हिडिओ असेच युनिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर बघा आणखी मी फुल आचेवरच ठेवलेला आहे. तर बघा असा कलर येऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मीडियम आच करून घ्यायची आहे, म्हणजे मीडियम गॅस करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरच पूर्ण ब्राऊन कलर होजेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे बघा आता मी मीडियम गॅस केलेला आहे. तर ब्राऊन कलर होजेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही फुल गॅसवर जर तळवलात ना तर जे मधातलं असतं ना ते व्यवस्थित भाजत नाही, तसंच पीठ पीठ राहतं, कच्चं पीठ राहतं. तर त्यामुळं तुम्हाला मी व्यवस्थित सुरुवातीपासून सांगितलेलं आहे. बघा एकदम क्रंची होतात, टेस्ट तर अप्रतिम लागते, बिलकुल घाबरू नका. जशी मी पद्धत सांगितली आहे तशा पद्धतीनंच करा. बघा एकदम छान अप्रतिम लागतात, बाहेरून बाहेरची खायची काहीही गरज नाही आहे. जसं मी सांगते तशा पद्धतीनं नक्की करा आणि केल्याच्या नंतर कमेंट करून सांगायला विसरू नका. हे बघा तुम्हाला दाखवते मी, त्यानंतर तुम्हाला मी आतमधूनही दाखवते. थोडंसुद्धा पीठ राहिलेलं नाही आहे, पूर्ण शिजून झालेलं आहे, छान जाळीदार पण झालेला आहे. बघा किती छान आवाज येतोय बघा. हे बघा आतमधून बघू शकताय तुम्ही, पूर्ण शिजून गेलेला आहे. तर नक्कीच रेसिपी ट्राय करा. तर चला पुढची प्रोसिजर करूयात. कढई ठेवलेली आहे, कढई छान गरम होऊ द्यात. त्यानंतर आपल्याला थोडंसं ऑइल टाकून घ्यायचे आणि आपण जे कट केलेले होते पत्तागोबी, बघा सगळं टाकून घेतलेलं आहे मी पत्तागोबी. त्यानंतर जी शिमला मिर्च होती ती शिमला मिर्च आणि त्यानंतर आता टाकत आहे लसण. लसण जसं आपण आधी कुटून घेतलं होतं खलबत्त्यामध्ये तशा पद्धतीनंच कुटून घ्यायचं आहे. तर अद्रक मी आधीच बऱ्यापैकी वापरली होती, त्यामुळं अद्रक जास्त नाही इथं यावेळेस वापरलेली नाही आहे. तर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, ज्यामुळे हे खाताना आपल्याला व्यवस्थित शिजलेलं लागलं पाहिजे. त्यामुळे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं इथं या ठिकाणी.
नंतर थोडं मी मीठ टाकून घेत आहे. आधी पण आपण मीठ टाकून घेतलं होतं, त्यामुळे इथं बघा तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही पाहिजे तेवढं मीठ टाकून घ्या. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि एक सिक्रेट म्हणजे फायनली सांगते तुम्हाला, यामध्ये पाणी मी एक ग्लास टाकलेला आहे बघा, बघू शकताय तुम्ही. व्यवस्थित उकळी येऊ देऊत याला. बऱ्यापैकी उकळी आलेली आहे. मंचूरियन मसाला जो बाहेर भेटतो तो मी घेतलेला आहे आणि आपल्याला यामध्ये टाकून द्यायचा आहे. छोटं एक पॉकेट मी टाकून देत आहे बघा. आपण एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर हळूहळू आपल्याला तो मसाला टाकायचा आणि व्यवस्थित मिक्स करायचा आहे. जसं मी करत आहे बघा या पद्धतीनं, स्किप करत नाही आहे मी, तुम्हाला समजायला पाहिजे, परफेक्ट तुम्हाला बन बनवता आलं पाहिजे, त्यामुळे मी बिलकुल स्किप करत नाही आहे. हे बघा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आणखी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. <clears throat> आधी आपण एक ग्लास टाकलो होतो, त्यानंतर अर्धा ग्लास टाकून घेतलेला आहे. तर बघा एक पॉकेटमध्ये दीड ग्लास पाणी मी टाकून घेतलेलं आहे. छान उकळी येऊ देऊयात. छान उकळी आलेली आहे बघा, थिकनेस दाखवते तुम्हाला. हे बघा अशा पद्धतीनं करायचं आहे. जास्त पातळ पण नाही, जास्त जाडसर पण नाही. हे बघा अशा पद्धतीनं करायचं आहे. तर तुम्हाला जेवढे पॉकेट टाकायचे तेवढे तुम्ही अशा पद्धतीनं टाकून घ्यायचं आहे क्वांटिटी. तुम्हाला थोडीही मदत झाली असेल तर नक्कीच मला सपोर्ट करा, मला सबस्क्राईब करा, नक्कीच बेल आयकॉन प्रेस करा, नक्कीच मला सपोर्ट करा. तर बघा त्यानंतर मंचूरियन आधी घ्यायचे आहेत आणि जेव्हा पण आपल्याला खायचं आहे त्यावेळेसच यावरती टाकून द्यायचं आहे. जर आधीच यामध्ये तुम्ही मंचूरियन टाकलात ग्रेव्हीमध्ये तर ती पूर्ण पातळ होऊन जाते, बिलकुल क्रिस्पी राहणार नाहीत मंचूरियन. त्यामुळे जेव्हा आपण खायला घ्यायचे तेव्हा आधी मंचूरियन घ्या, परत त्यानंतर ग्रेव्ही टाका आणि सर्व करा. तर आनंदी राहा, मस्त राहा, मजेत राहा, एन्जॉय करा आणि माझे असेच युनिक नवीन नवीन रेसिपीज पाहत राहा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.